नऊ इशी गेले तर अख्ख्या नऊची नऊ.
वास्तव मराठीच्या माध्यमातून dharashiv जिल्ह्याचा आपण आढावा घेत असताना भूम तालुक्यातील बेलगावमध्ये आहोत. बेलगावच्या या नदीला, या बाजूला नदी आहे, या बाजूला दिसते त्या बाजूला नदी आहे. त्या नदीचा महापूर एवढा वाढला की ही जी घरं आहेत आपण पाहू शकता, हे या ठिकाणी जे पत्र्याचं शेड आहे, या ठिकाणी त्या बंगल्याचं काम चालू आहे. हे ग्रामस्थ आहेत सगळे. आणि इकडं हे जे घर आहे या घरातील सर्व वाहून गेलेलं आहे. जनावरं वगैरे सगळी घरात होती. आपण पाहू शकता बंगल्याचं काम सुरू आहे आणि त्याच्यासाठी जे आणलेले सिमेंट आहे, इतर ज्या वस्तू आहेत त्या पूर्णपणे भिजून गेलेल्या आहेत. या बाजूला पहा कसा संसार सगळा उघड्यावर पडलाय, सगळा भिजून गेलाय. ही टीव्ही आहे, फॅन आहे, धान्य सगळं त्यांनी आता भिजलेलं धान्य सगळं बाहेर काढलंय, पूर्णपणे बाहेर काढलंय. या घराचे मालक आहेत, त्यांच्याशी बोलू आपण. कोण आहे घरात? कोण आहे?
ठीक आहे, मालक आहे.
बोलवा ना त्यांना.
फोन कट कर ना तुम्ही.
आणि तुमचं नाव काय?
गणेश सुग्रीव ढगे.
ही काय नुकसान झालंय तुमचं?
सर, नुकसान म्हणजे असं झालं की रात्री
हे जे धान्य आपण पाहू शकता, हे धान्य जे सांडले ते घरामध्ये उगून आले. बघ, जे धान्य भिजलंय ते घरामध्ये उगून आले. पुढच्या बाजूला आहे जे धान्य आहे ते पूर्णपणे उगून आले, म्हणजे पूर्ण धान्य भिजलंय ते सुद्धा या घरामध्ये उगून आले. तुमची जनावरं कुठे आहेत आता?
जनावर बाहेर गेले. तर एक शेतकऱ्याच्या इथं बांधले, तर शेजाऱ्याच्या इथं तिकडेच वडील तिकडे गेले जनावराकडे.
काय काय नुकसान झालं तुमचं?
ज्वारी, उडीद, गहू पूर्ण शेतात जे घरात घरपरपंच असतो ते पूर्ण सगळं वाहून गेलेले, पूर्ण पाण्यामध्ये होतं. हे तुम्ही बघू शकता, सगळं जे जेवढं जेवढं राहिले तेवढं असं झाकून ठेवलेलं तळवटाखाली.
हे बघा इकडे सगळं त्यांनी जे घरातलं जे भिजलेलं आहे ते सगळं झाकून ठेवलंय.
त्याच्यात गहू वगैरे सगळं भिजलेलं झाकून ठेवलेलं ते
गहू भिजलेले गहू आहे, जितर धान्य आहे, उडीद आहे, ते सगळं झाकून ठेवलेलं आहे.
उडीद आहे,
कांदे पण भिजलेत. कशी परिस्थिती होती, तुम्हाला कसं कळलं महापूर आलेला?
रात्री 2-2:30 वाजता मित्रांच्या गावातले फोन आले की असे असं पाणी आले भरपूर नदीला. वरील चिंचपूर आणि बुंबून बी फोन आले होते.
ज्या टायमिंगला मी उठलो त्या टायमिंगला बघितलं तर पाठीमागे एकदम पत्र्याच्या थोडंसं पाठीमागं पाणी होतं. त्याच्यानंतर इकडे चुलत भाऊ वगैरे राहते, त्यांना उठवायला गेलो, त्यांना बोलून त्यांचे जनावरं, माझे जनावरं, घरातले हे काढूस तर मित्र गावातले बोलवले पोरे, त्यांनी काही निमार्द बाहेर काढलं, निमार्द काही वाहून गेलं. पूर्ण माणसं वगैरे बाहेर काढण्याच्या टायमिंगमध्ये पूर्ण गावाला, पूर्ण शेताला येडा पडला.
किती माणसं होती तुमच्या घरात?
आमच्या घरात, माझ्या घरात 3 जण आहेत, मी, आई वडील आणि पलीकडे चुलत भाऊ वगैरे सगळेच राहते इथून पुढे.
तुम्ही माणसं पाण्यातून बाहेर काढली?
हो, चुलत भावानी पाटकुळे घेऊन आणली इथे पस्तो, कारण ते लांब असल्यामुळे तिथनं डोक्यात
पाणी किती होतं तुम्ही माणसं बाहेर काढली? एवढ्या याच्यातून माणसं कशी बाहेर काढली?
असंच एकमेकाची साखळी धरून काही बाहेर काढले, काही हे केले. तर
तुमचे बैल पण वाहून गेले, ते काढताना तुम्हाला खूप त्रास झाला?
हो, खूप त्रास झाला.
कसं काढले तुम्ही?
आम्ही पोहत गेलो तर ते शेजारच्या शेतातून असंच पोहत गेलो खाली, दोघ जण होतो, तिथनं बैल सोडला, बैल बाहेर येईना, त्याच्यानंतर त्याला सोडून दिलं. आम्ही नंतर पोहत असंच तिकडल्या रस्त्याने इकडे गावामध्ये आलो होतो.
जीवावर बेतलं असतं तर
पर्याय नाही, ते जनावरं वाचवणं खूप गरजेचं होतं त्या टायमिंगला.
किती जनावर वाचवले तुम्ही?
दोन वाचले तर.
वाहून किती गेले?
वाहून गेले ते सापडलेत, वाहून गेले होते, ते पण वाचले, तर वाहून गेले होते.
वाचले ते पण?
पार कारंडी अंतरगाव पस्तोर गेला होता आणि त्यातला एक मेला जागेवर, दुसऱ्या दिवशी मेला तो.
त्याच्यामुळे पाणी जाऊन पोटात पाणी
पाणी जाऊन, हो, पाणी जाऊन, कारण तो बाहेरच निघाला नाही, बाहेर पाण्यामधनं त्याला बाहेर निघताच आलेलं नाही.
काय सरकारकडे काय मागणी?
सरकारकडे एकच विनंती की हे तुम्ही जे पंचनामे करताय, कुठं काय करताय, तुमचं शासकीय अधिकारी एक पण अजून आमच्यापर्यंत आलेलं नाही. की हात जोडून एक कळकळीची विनंती की तुम्ही जे कुठं 8,000 कुठं 4,000 तुम्ही देत आहे, हे नाही आम्हाला शेतकऱ्यांना काहीच होणार नाही. कमीत कमी 50,000 रुपये तरी हेक्टरी शेतकऱ्यांना मदत करा म्हणा, एवढीच विनंती. हे तुमच्या विमानामधनं पडलेल्या माणसांना, वाचलेल्या माणसांना तुम्ही एक मेलेल्या माणसांना 1 कोटी देता आणि शेतकऱ्याची किंमत तुम्ही कुठं 8,000 10,000 असं करता, असं कसं शक्य आहे हो सर?
बाजी लावून यांनी बैलाला वाचवायचा प्रयत्न केला, माणसांना वाचवलं, परंतु त्या शेतकऱ्याची व्यथा अशी की त्याचा नुकसान भरपाई त्याला एकदम तुटपुंजी दिली जाते 8-10 हजार. त्यांनी कोणत्याही मदतीची वाट न पाहता लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केला, जनावरं वाचण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रत्यक्षात सरकारकडून त्यांच्या ज्या धाडसाची किंवा ते जे काम करतायत, जे शेती करतायत आणि त्या शेती पिकून पूर्ण शेतकऱ्याला पोशिंदा म्हटलं जातो, जो शेतकरी सगळ्यांना जगवण्याचं काम करतो तो मात्र आता अडचणीत आहे. त्याच्यासाठी कुणीही मदत द्यायला धावत नाही. मावशी आहेत आपल्या समेत, कसा दिवस होता तो ज्या दिवशी तुमच्या शेतात पाणी शिरलं होतं?
ती लय वाईट दिवस होता फार.
कसं समजलं तुम्हाला आणि तुम्ही
कसंही काय उठविलं आम्हाला. पाणी आलं.
पाण्यातून कसे बाहेर पडले?
मग काही का असं पाणी होतं इथपर्यंत, असं चलत आलो आम्ही. इकडले इकडले आणली धरीत.
पाणी ओढत होतं का असं?
हा, ह्यानी आणली धरून हिकडल्यांनी, आम्ही इकडं चलत निघलो बाहेर.
जीवाची भीती वाटली?
आता जीवाची भीती वाटली तरी पण बाहेर निघावं लागलं ना आम्हाला.
जीव वाचवा असं वाटत होता का?
हा हा, वाचवायचा वाटत होता, जीव वाचवायचा वाटत होता म्हणून बाहेर निघलो. आता अचानक पाणी आल्यावर काय करणार आहेत? हा.
जे नुकसान झालंय त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता नुकसान झाली ही का आता काय सांगावं त्याच्यावर, जे तुम्हाला कळन ती देताल घेताल काहीतरी करताल. आता आम्ही सांगण्याने तुमच्या काय मनात आहे, आम्हाला तरी काय कळणार आहे?
तुमचं काय नुकसान झालंय?
आमचं गहू ज्वारी हे सगळं वाहवलं, भिजलं, काही वाहून गेलं काही. हा.
अजून कोणाचे नुकसान झाले?
आता ही काय इथं आमचे हे जाव आहेत पड्याला, ही दोन घरं, ती त्याच्या पड्याला दोन घरं इथं, त्यांचं सगळं असं कांद ज्वारी गहू शेंगा हे असलं सगळं वाहून गेलं.
शेतीचं काय वाहून गेले?
शेतीचं कांद लावलं होतं आम्ही, वाहून गेलं.
वाहून गेले पूर्ण.
हं.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
सुतार आहे.
काय काम करता तुम्ही?
सुतार काम.
कुठं राहता?
गावात.
ये पूर पाहिला का तुम्ही?
बैल आहे. हे काय माझ्या इथून घरापासून दिसतंय.
दिसतंय का?
हां.
काय नुकसान झालंय?
हे काय यांचं झालं नुकसान.
शेतीचं काय नुकसान झालंय?
माझ्या शेतीच नाही साहेब.
नाही नाही, लोकांचे काय नुकसान झाले?
हे काय मका, तूर,
पाहिला होता का असा कधी पूर?
कांदा. पहिला कवाच नव्हता पुरा आम्हाला कळत असं.
नव्हतं पाहिला. तुमचं काय नुकसान झालं?
हे वाहून गेलं मालटाल खायचा.
काय काय?
हे गहू, ज्वारी, हरभरा सगळं.
बाहेर कसे काय पडले तुम्ही पुरातून?
हे चुलत भाऊ आला बोलवायला, मग आयला मी पाटकुळी घेतलं, लेकरं हे दोन तीन घेऊन इकडं आलो रस्त्याला.
हा, लहान मुलं होती?
हा, दोन मुली एक मुलगा.
पाण्यातून कसं काढलं तुम्ही त्यांना?
आणि माझ्या एका चुलतीने ह्यांनी ती आली इकडं, मग त्यांनी लेकरं घेतली, मी आईला पाटकुळी घेतलं, इकडं रस्त्याच्या कडेला आलो आम्ही. म्हणून मग जनावर घेऊन इकडं रस्त्याला आलो आम्ही.
भीती वाटली का?
हा मग
तुमच्या आईला वाचवताना तुम्हाला
आई इथं पडली बघा, इथं पडली आई.
पडली?
हा, ते पाय फसलं ना आमचं इथं.
कशी काय? पाय फसलं, मग कसं परत उचललं तुम्ही?
हा, मग मी उचललं आणि मग पुन्हा इथून नेलं असं चलवीत.
मदतीला कोण आलं होतं का?
हा, कुणीच नाही आलेलं आणि शासनाची माणसं अजून एक बी नाही आलं, कुणी नाही आलं, कुणी नाही.
नाही, पण त्यावेळेस आईला बाहेर काढताना कोणी मदत केली?
फक्त तुला भाऊ माझा आला सांगा, नाही तर आम्ही गवत नव्हतो, वाहून जात होतो आम्ही.
तुम्ही एकट्यानेच का? चुलत भाऊ आले त्यामुळे वाचले.
हा हो, वाचलो आम्ही.
आईला पाटकोळी घेऊन तुम्ही बाहेर काढलं.
हा, चुलत्याचं गोर एक घेतलं, गाय घेतली आणि गेलो गावात.
कसा क्षण होता तो? काय वाटलं तुम्हाला?
ते 2-2:30 वाजता पाणी आलं माझं.
भीती भीती वाटली?
हा हा, भीती वाटली.
भीती वाटली?
हा.
हे वास्तव आहे. जीवाच्या आकांताने ह्या लोकांनी पाण्यातून स्वतः मार्ग काढला आणि आजही शेतकरी स्वतःच उभा राहतोय. मात्र शासन याच्याकडे कोणतंही लक्ष देत नाही. शासनाने लक्ष द्यावं आणि ह्या गरीब शेतकऱ्यांची व्यथा समजावून घ्यावी, एवढीच विनंती वास्तव मराठीच्या माध्यमातून करतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, Dharashiv.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav_marathi.